सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. प्रथमतः रंगदेवता आणि स्थानदेवतेला विनम्र अभिवादन करून या भांडूप नगरीला साष्टांग प्रणिपात करतोय. आणि या ठिकाणी न्यू बालगोपाल मित्र मंडळ, शिवशंभू मंदिर, धरालाईन, साई विहार, भांडूप पश्चिम यांनी या ठिकाणी या न्यू बाळगोपाळ मित्र मंडळाला 25 वर्ष पूर्ण झाली आणि हा रौप्य महोत्सवी कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या आनंदात आणि उत्साहात सुरू आहे. आणि त्यानिमित्तानं आज आमने सामने डबलबारी भजनाचा जंगी सामना आयोजित करून त्या परमेश्वराचं नामस्मरण आणि जमलेल्या तमाम भजन रसिक मायबाप श्रोत्यांचं मनोरंजन करण्यासाठी हा 20-20 डबलबारी भजनाचा जंगी सामना आम्हा दोन मान्यवर बुवामध्ये आयोजित केलेला आहे. मी स्वतः संतोष दत्ताराम जोईल, श्री भूतेश्वर प्रासादिक भजन मंडळ, मुक्काम पोस्ट खुडी, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग, पोट्या पाण्यासाठी वसतिस्थान नालासोपारा. मला या ठिकाणी पखवाजाची साथ करतात ते सन्माननीय गणेश कामते आणि त्यांना तबल्याची साथ संगत करतात ते सन्माननीय कुणाल पांचाळ आणि माझी कोरस मंडळी यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मनस्वी आभार मानतोय. आज माझ्या जोडीला असणारे माझे प्रतिस्पर्धी बुवा, सुप्रसिद्ध भजन सम्राट म्हणून ज्यांचं नाव या भजन क्षेत्रामध्ये या 20-20 सामन्यामध्ये घेतलं जातं, ते माझे परममित्र सन्माननीय संदीप पुजारी बुवा, श्री महादेश्वर प्रासादिक भजन मंडळ, मुक्काम पोस्ट नारण, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. त्यांचे पखवाजवादक, त्यांचे तबलावादक आणि त्यांचे सर्व सहकारी यांचेही माझ्या मंडळाच्या वतीने मनस्वी आभार मानतो. सर्वांना लाख लाख धन्यवाद देतो. आजच्या या कार्यक्रमासाठी ज्यांनी आम्हाला फोनद्वारे संपर्क केला ते आमचे परममित्र सन्माननीय हेमंत राणे, सागर सावंत आणि परेश दळवी यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मनस्वी आभार मानतो. भांडूप नगरी म्हटल्याच्या नंतर भजनाची पंढरी असं संबोधलं जातं. जेवढे संपूर्ण मुंबईमध्ये भजनी बुवा नाही आहेत तेवढे एका या भांडूप नगरीमध्ये भजनी बुवा आहेत. आणि ही भांडूप नगरी म्हटलं की प्रथमतः नाव येतं ते सुप्रसिद्ध भजन सम्राट कैलासवासी काशीराम परब बुवा. काशीराम परब बुवांच्या पुण्याने पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन या ठिकाणी करतोय. त्याचप्रमाणे या भजन रसिक मायबाप श्रोत्यामध्ये अनेक नामवंत भजनी कलाकार असतील, पखवाजवादक असतील, दशावतारी कलाकार असतील, अन्य कुठले कलाकार या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असतील, सर्वांच्या चरणाशी भानाप्रमाणे नतमस्तक होतोय, सर्वांचे आशीर्वाद घेतोय. त्यामध्ये आमचे परममित्र सन्माननीय सुशील गोठवणकर बुवा, त्याचप्रमाणे सन्माननीय सुयश काराणे बुवा, प्रसाद परब बुवा, नंदू परब बुवा, त्याचप्रमाणे आमचे परममित्र सन्माननीय अभिजित घाडी बुवा, सन्माननीय संतोषजी शेलटकर बुवा, सन्माननीय नेवगी बुवा, त्याचप्रमाणे सन्माननीय टक्के बुवा यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मनस्वी आभार मानतो. त्या सर्वांना लाख लाख धन्यवाद देतो. या ठिकाणी माझ्या डाव्या बाजूला बसलेले माझे मार्गदर्शक सन्माननीय बाबू सावंत यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मनस्वी आभार मानतो. त्याचप्रमाणे माझ्या उजव्या बाजूला बसलेले माझे गुरुबंधू सुप्रसिद्ध भजन सम्राट सन्माननीय प्रसादजी पाटकर बुवा, त्याचप्रमाणे सन्माननीय प्रशांत जेठे बुवा यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मनस्वी आभार मानतो. त्याचप्रमाणे पखवाजवादक सन्माननीय दिनेशजी पाळेकर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मनस्वी आभार मानतो. त्याचप्रमाणे या भांडूप नगरीमधील एक रत्न, ज्या वेळेपासून मी डबलबारी भजनाची पहिली सुरुवात केली त्या सुरुवातीपासून मला ज्यांनी पखवाजाची साथ केली ते माझे परममित्र, माझे सहकारी सन्माननीय बाबू साळुंके बुवा यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद करा. अत्यंत गुणी कलाकार आणि कुठल्याही मंडळाला सांगितल्याच्या नंतर त्या मंडळाकडे हिरेगिरीने वाजवणारा असा हरहुन्नरी कलाकार म्हटल्यानंतर बाबू साळुंके यांच्याकडे पाहिलं जातं. पुन्हा एकदा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. सर्वांना लाख लाख धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करू. निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी म्हणून ज्यांनी इतिहासाचं पान सोनेरी अक्षरानं लिहिलं, या महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण जगताचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून माझे ग्रामदैवत आई हेदुबाई श्रीदेव भूतेश्वर श्रीदेव कुळाचाराच्या चरणाशी नतमस्तक होऊन माझी गुरुमाऊली सुप्रसिद्ध भजन सम्राट श्रीधर बुवा मुणगेकर यांचे आशीर्वाद घेऊन ज्यांनी मला जन्म देऊन या जगाचा रंगमंच दाखवला त्या माझ्या मातृपितृ देवतेला त्रिवार वंदन करून जमलेल्या तमाम भजन रसिक मायबाप श्रोत्यांच्या साक्षीनं या ठिकाणी आमने सामने रंगीत संगीत डबलबारी भजनाच्या संगीत सामन्याला आणि त्या भगवंताच्या नामस्मरणाला सुरुवात करतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. हॅलो. त्यामुळे या ठिकाणी एका माणसाचं नाव मी आवर्जून उशिरा का घेतलंय, तर हे जे माझे मंडळ आहे विठ्ठल रखुमाई प्रासादिक भजन मंडळ, ते ज्यांच्या जीवावरती चालतं आणि ज्यांच्या शब्दामुळे आज माझे सर्व सहकारी कोरस मंडळी एका फोनद्वारे एकत्र येऊन आम्हाला साथ संगत करतात, ते हरहुन्नरी कलाकार आणि विशाल मसूरकर बुवांचे पट्टशिष्य आणि विठ्ठल रखुमाई प्रासादिक भजन मंडळाचे अध्यक्ष सर्वे सर्व सन्माननीय वामन गावडे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. त्याचप्रमाणे मुंबईमध्ये आणि मुंबईच्या बाहेरमध्ये सुद्धा सर्व ज्या आमच्या भजनी बुवांच्या बाऱ्या एकत्रित करून जे सर्वांना पाठवतात ते आमचे परममित्र सन्माननीय वसंत बाने यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद करा. या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मनस्वी आभार मानतोय. त्यांना मी या ठिकाणी विनंती करतोय की आपण रंगमंचावरती यावं. धन्यवाद. मुंबई म्हटल्याच्या नंतर कुठेतरी टायमाचं बंधन आहे आणि या टायमाचं बंधनच पाळून आम्ही या ठिकाणी कार्यक्रमाची रूपरेषा आखलेली आहे. तत्पूर्वी या ठिकाणी दहावीच्या परीक्षेला जे जे सर्वजण बसले आहेत, विद्यार्थी बसलेले आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी आम्हा दोन्ही बुवांच्या मंडळाकडनं त्यांना लाख लाख शुभेच्छा. त्यांचं भवितव्य उज्ज्वल हो अशी परमेश्वराचरणी प्रार्थना करून या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी उपस्थित आमचे कार्यक्रम जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये नेऊन पोहोचतात ते यूट्यूब चॅनलवाले यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या टाळ्या होऊन जाऊ. आणि आमचा सुस्पष्ट असा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं सामर्थ्य ज्यांच्यामध्ये आहे त्या साऊंड सिस्टीमवाल्यांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद करा. अतिशय सुंदर साऊंड आम्हाला मिळालेला आहे, मनापासून धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतोय. प ग ग ग ग ग प प ध प ग प ध प ध प ग रे रे ग ग रे सा रे ग रे सा. आ आ.
प्रारंभी विनती करू गणपती.
प्रारंभी विनती करू
थोडासा आवाज वाढवा. प्रारंभी विनती करू गणपती.
प्रारंभी विनती करू गणपती.
विद्या दया सागरा.
विद्या दया सागरा.
विद्या दया सागरा.
विद्या दया सागरा.
अज्ञान तू हरोनी बुद्धिमती दे.
अज्ञान हरोनी बुद्धिमती दे.
अज्ञान तू हरोनी बुद्धिमती दे.
अज्ञान हरोनी बुद्धिमती दे.
आराध्य मोरेश्वरा. आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे. देशांतरा पाठवी. देशांतरा पाठवी.
हे रंबा गणनायका गजमुखा.
हे रंबा गणनायका गजमुखा.
हे रंबा गणनायका गजमुखा.
हे रंबा गणनायका गजमुखा.
भक्ता बहुतोषवी.
भक्ता बहुतोषवी.
भक्ता बहुतोषवी.
भक्ता बहुतोषवी.
भक्ता बहुतोषवी. भक्ता बहुतोषवी. पुंडलिक वरदे. श्री ज्ञानदेव. श्री पंढरीनाथ, श्री गुरुदेव दत्त, सद्गुरु स्वामी समर्थ, श्री भूतेश्वर, श्री कुणकेश्वर, श्री रामेश्वर, श्री वारेश्वर, कुलस्वामी श्री कुळाचार, माय माऊली आई हेदुबाई, आई भराडी, आई जीवदानी, आई भगवती, आई दिर्बादेवी, रंगदेवते माते तुझा. छत्रपती शिवाजी, धर्मवीर छत्रपती संभाजी, गुरुवर्य सुप्रसिद्ध भजनकार भजनरत्न श्रीमान श्रीधर मुणगेकर, बजरंग गणपती बाप्पा, भारत माता की, प्रभू रामचंद्र की.